खिलारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तुम्ही बघू शकता, एकदम उंच पुरा जोडा आहे. मालकाने याची किंमत खूप कमी सांगितली आहे, 1,10,000 त्यांनी किंमत सांगितली. उंच पुरा जोडा आहे, बघू शकता. आणि याला तुम्ही शेती कामासाठी एकदम भारी कामे करू शकता. आणि तुम्हाला बघू शकता, एकदम उंच पुरा जोडा आहे. पुरा चाकण बाजार बैल बाजारामध्ये हा एकदम भारी दिसत होता, कारण उंच पुरा आहे आणि सारखा जोडा आहे. तर खिल्लारी प्रत्येक कामाची गॅरंटी आहे. 1,10,000 त्यांनी किंमत सांगितली. समोर समोर जाऊन व्यवहार करा. हा एक खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. मार्क्या मासे मालक राहतील. तुम्ही बघू शकता, ह्याला तुम्ही शेती कामासाठी व परत बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. कॉन्टॅक्ट करा मस्त मालकाशी. याची किंमत त्यांनी 40,000 ते 50,000 दरम्यान सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन व्यापारी मस्तपैकी बघू शकता, लहान पोरगा येतं, त्यांनी 40,000 त्याची किंमत सांगितलेली आहे. समोर समोर जाऊन कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी आणि व्यवहार करा. उंच पुरा आहे. आणि हा एक खिल्लारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. त्याची किंमत त्यांनी 35 ते 40,000 सांगितलेली आहे. त्याची मागणी 25,000पर्यंत झालेली. समोर समोर जाऊन व्यवहार करा. आणि घरगुती आहे आणि व्यापारी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांच्याशी. समोर समोर जाऊन व्यवहार करा आणि तुमचा बैल तुम्ही खरेदी करू शकता त्यांच्याकडून. भारी बैल जोडा आहे, बघू शकता तुम्ही. त्यांच्याकडे 2-3 बैल होते, ते सेल झालेले त्यांच्याकडून. तर हा एक छोटासा पिल्लू आहे, याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्ही बघू शकता, उंच पुरा आहे आणि तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी खूप तयारी करू शकता याचीवाली. तर याची किंमत त्यांनी 30 ते 25,000, 30,000 दरम्यान सांगितलेली. समोर समोर जाऊन व्यवहार करा, कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा. बघू शकता, एकदम भारी बैल आहे. तुम्ही हा खिल्लारी बैल आहे आणि एकदम भारी आहे आणि तुम्ही याला बैलगाडी तयार करू शकता. हा एक आहे, याची किंमत 55,000 त्यांनी सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. भारी आहे, तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला हा इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे, तुम्हाला हा ब्लॉग आपला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. अशा इन्फॉर्मेशन व्हिडिओतून आपण बाजारभाव जाणून घेत असतो आणि त्यांची इन्फॉर्मेशन देत राहतो. महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका.